अमरावती शहराला हादरवून सोडणाऱ्या एका गंभीर घटनेत वडाळी परिसरातील गुरुकृपा कॉलनी महिला पोलीस कॉन्स्टेबल आशा राहुल घुले तायडे यांची त्यांच्याच घरात गळा चिरून हत्या करण्यात आली. फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात कर्तव्य बजावणाऱ्या आशा यांच्या निधनाने केवळ पोलीस दलातच नव्हे तर संपूर्ण अमरावती शहरात शोककळा पसरली आहे. मात्र या घटनेने सर्वात मोठा आघात त्यांच्या तेरा वर्षाचा मुलगा आणि आठ वर्षाच्या मुलीवर झाला आहे. शुक्रवारी सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आशा तायडे आजारी असल्याने घरी एकट्याच होत्या. त्यांचे पती जे एस आर पी एफमध्ये कॉन्स्टेबल आहेत ते आठ वर्षाच्या मुलीला शिकवणीला सोडण्यासाठी बाहेर गेले होते. याच दरम्यान शाळेतून परतलेल्या शौर्यने दोन मुखवटेधारी व्यक्तींना घरातून पळून जाताना पाहिले. घरात प्रवेश करताच त्याला आपली आई रक्ताच्या थारोळ्यात निष्प्राण अवस्थेत दिसली. हा थरार पाहून शौर्य पुरता हादरून गेला. त्याने क्षणाचाही विलंब न लावता वरच्या मजल्यावर राहणाऱ्या भाडेकरूकडे धाव घेतली आणि वडिलांना मोबाईलवरून माहिती दिली. या कोवळ्या वयात शौर्यने पाहिलेलं हे भयानक दृश्य त्याच्या मनावर कायमचं कोरलं गेलं आहे. आपल्या आईला अशा अवस्थेत पाहिल्याचा आघात त्याच्या निरागस मनाला किती खोलवर दुखावून गेला असेल याची कल्पना करणेही कठीण आहे. आशा तायडे यांच्या मोठ्या बहिणीने फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार आशा आणि त्यांचे पती राहुल तायडे यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून वाद सुरू होते. यापूर्वीही त्यांच्या वादावरून फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात एनसी नोंदवण्यात आली होती. पोलिसांनी राहुल तायडे यांना तात्काळ अटक केली असून त्यांची चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे तायडे आणि घुले कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आशा यांच्या मागे त्यांचा तेरा वर्षाचा मुलगा शौर्य आणि आठ वर्षाची मुलगी अशी दोन लहान मुलं आहेत. आईच्या छत्रछायेविना ही दोन्ही मुलं आता एकटी पडली आहेत. ज्या वयात त्यांना आई वडिलांच्या प्रेमाची आणि मार्गदर्शनाची सर्वाधिक गरज असते त्याच वयात त्यांच्यावर इतका मोठा आघात झाला आहे. शौर्य आणि त्याच्या धाकट्या बहिणीच्या भवितव्याचं काय? त्यांना आईचं प्रेम आणि वात्सल्य कोण देणार? त्यांच्या शिक्षणाचं आणि संगोपनाचं काय होणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे अजून अस्पष्ट आहेत.